नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता करूया कारल्याची भाजी. हे देशी कारले मी घेतले, चार ते पाच कारले आहेत. एक कांदा आहे, एक टोमॅटो आहे, बारीक चिरून घेतले सगळं. आता आपण गॅस चालू करूया. आता आपण कढई गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये दोन वाडगी तेल ओतून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये ना मोहरी टाकूया, थोडेसे जिरे, मोहरी छान तडतडते. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा भाजतोय ना तोपर्यंत आपण ना त्याच्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. इथे दिसतंय का? हा मी एक ते दोन गड्डी लसूण सोलून घेतलाय आणि आलं अर्धा इंच घेतले आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे धुवून. थोडी थोडी करून आपण ह्यामध्ये घालूया आणि मग बारीक करून घेऊया. हे बघा, हे वाटण आता आपलं तयार आहे आणि इकडं कांदा पण भाजून झाला आहे आपला. आता हे कां भाजलेल्या कांद्यामध्ये ना ह्यातलं एक चमचा वाटण आपण टाकायचं आहे आता. हे बघा, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आणि ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचे. व्यवस्थित मिक्स करून परत हे टोमॅटो ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि दोन मिनटं ह्याला झाकून घ्यायचे आपण, म्हणजे टोमॅटो छान मऊ होईल. आता हे व्यवस्थित मऊ झाले टोमॅटो, ह्याच्यामध्ये आपण कारलं टाकून घेऊया. आणि छान दोन मिनिटासाठी ह्याला परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा काळं तिखट आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि हे पाणी वतून शिजत ठेवायचे दोन मिनटं. परत एकदा आपण ह्याला झाकून घेऊया. आणि आता एक मिनटं उघडून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये ना आपण अर्धी वाटी भरून असा गूळ टाकायचा आहे. अर्धी छोटी वाटी गूळ आहे हा. अशा पद्धतीने ना कारलं केलं ना सगळ्यांना घरात आवडतं आणि खूप आवडीने खातात सगळे. हे गोड आणि तिखट चवीचं मस्त असं होतं. तुम्ही हे करून बघा नक्की, म्हणजे तुमच्याही घरातले सगळे कारलं आवडीने खातील. दोन मिनिट झाकून अजून शिजवून घेऊया. चला चला आता आपण उघडून बघूया कारलं शिजलंय का. शिजलंय. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे तोपर्यंत आपण कूट टाकून घेऊया.
एक चमचाभर कूट, दीड चमचा कूट टाकते मी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि दोनच मिनिटं झाकून घेऊया कूट शिजेपर्यंत. चला आता आपण भाजी रेडी आहे बघूया. बघा अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे आणि आता सर्व करूया. हे बघा अशी गरम गरम कारल्याची भाजी तयार आहे आणि आपली चपाती पण तयार आहे. अशा प्रकारे वरकर अशा प्रकारे आपली कारल्याची भाजी तयार आहे. आणि तुमच्या घरीही अशीच कारल्याची भाजी खाताना तोंड वाकडं करतात का? अशा प्रकारे भाजी करून बघा, नक्की आवडेल सगळ्यांना. आणि हे जे लोणचं आहे ना ते मी घरीच केलेलं आहे आणि त्याची रेसिपी पण लवकरच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.